कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो एक चांगला कारभार या निमित्ताने आम्हाला देता येईल नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना शुभेच्छा देत असताना तुमचा कारभार हा पारदर्शक असावा जनतेच्या हिताचा असावा अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो मागच्या अडीच वर्षामध्ये जे काही झालं नाही प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये अभिवादन करतो तो हे चित्र आता मला उलटून एकवीसव्या शतकातलं शहर आपल्या कुडातलं दिसावं असावं लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहेत नगराध्यक्षा जे आता नवीन झालेल्या आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपल्या हो। या शहरासाठी असावं आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली आमचा शिवसेनेचा महायुतीचा नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये विराजमान झाले त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे कारण हो तो करून, मी जस माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान देन केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समज त्यांना असं वाटत असावं की तिकडे अडीच वर्षामध्ये काहीच झालेलं नाही पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं कसं निवडून यायचं हा प्रश्न त्यांच्या समोर शंभर टक्के असेल आणि म्हणून एकच नाही तर दोरग तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत मला माहित नाही पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय जी सत्ता निवडली आहे मी त्यांचं मनापासून कौतुक करतो अभिनंदन निवडणूक होणार आहे समजत महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत तुमच्या मत मालवण कशा शंभर टक्के आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा निकाल अपेक्षित होते आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत सर्वसामान्य माणस ते गृहीत धरायचं नसतं ते राजकारणामध्ये गृहित धरायचे दिवस गेले आणि जसं मागच्या अडीच वर्षामध्ये काही लोकांनी गृहित धरलं होतं की पुरामध्ये काही नाही केलं तरी चालेल आज त्याचा परिणाम दिवसा आता तुम्ही धक्का म्हणा किंवा आमची सत्ता म्हणा सामान्य मी म्हणाल ते आज दिवस तुमचा आहे